तर अजून एक मोठी बातमी, Ramraje Nimbalkar सुद्धा शरद पवार पक्षात जाणार असल्याचं कळतंय. शरद पवारांकडून निंबाळकरांबाबत संकेत देण्यात आले. 14 तारखेला फलटणमध्ये कार्यक्रम होणार आहे. असाच कार्यक्रम फलटणमध्येही होईल असं शरद पवार म्हणाले. शरद पवारांकडनं रामराजे निंबाळकरांबद्दलचे संकेत.
मी जास्त बोलण्याच्यासाठी या ठिकाणी उभा नाही, चित्र बदलते. आज हाच कार्यक्रम झाला, निघायच्या वेळेला आणखी कुठून तरी फोन आला आणि त्यांनी हट्ट केला की इंदापूरला चालला आहे, 14 तारखेला आमच्याकडे आलंच पाहिजे. काय कार्यक्रम आहे म्हणजे इंदापूरला तोच आमच्याकडं, म्हणजे कुठं ते म्हणजे फलटणला. समजलं का? की आता याच्यानंतर फलटण, फलटण झाल्याच्या नंतर जवळपास एक महिन्याचे सगळे दिवस बुक झाले. मोठ्या प्रमाणात लोकांच्या मनामध्ये निर्णय आहे की एकत्र आलं पाहिजे, परिवर्तन झालं पाहिजे.